मोर्चाचे संबंध संबंधित आयोजक, या ठिकाणी उपस्थित आंबेडकरी चळवळीतील सर्व बंधू भगिनी आणि मित्रांना माझा क्रांतिकारी जय भीम. ज्या वेळेला आपला मोर्चा हा या ठिकाणी येत होता, मला विधानसभेमध्ये भीम पॅन्थरचे नेते मनोज बनसोड यांचा फोन आला. त्यावेळेला नेमका मी सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय नारा पार्क याच्याविषयी त्या ठिकाणी निवेदन करीत उभा होतो आणि निवेदन संपल्यानंतर लगेच आता आपल्या या ठिकाणी आलेलो आहे. आज सकाळी परभणीच्या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी निवेदन केलं, आमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु मी आपणास सांगेन की त्यांनी संपूर्णतः या ठिकाणी आमची घोर निराशा केली आहे, आमच्यावर अन्याय केलेला आहे. पहिली बाब, ते असं म्हणाले त्या ठिकाणी की कोम्बिंग ऑपरेशन झालंच नाही, जेव्हा की मी त्यांना त्याचा व्हिडिओ त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला होता. दुसरं, ते म्हणाले त्या ठिकाणी की पोलिसांनी जोर जबरदस्ती केली नाही, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्याकडे आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की वत्सलाबाई मानवते या पोलीस कॉन्स्टेबलला मारत होत्या. मी त्यांना म्हटलं की माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाच पाच पुरुष पोलीस अधिकारी हे त्या वत्सलाबाईला मारताना दिसत आहेत. मग वत्सलाबाईंनी कोणत्या महिला कॉन्स्टेबलला मार मारलं याची सुद्धा माहिती ते देऊ शकले नाही. ते असं म्हणाले की जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे तो त्या ठिकाणी जो मरण पावला त्याचा श्वासोश्वास थांबल्याने मरण पावला. मला एक सांगा, या ठिकाणी सांगा असं वाटतं की एखाद्याच्या श्वासामध्ये त्रास जरी असेल तरी तो तडकाफडकी कधीही मरत नाही आणि तशी हिस्ट्री सुद्धा नाही आहे. जेव्हा पोलिसांनी पोस्टमॉर्टम केलं त्या प्रेतचं, त्यामध्ये सांगण्यात आलं की मल्टिपल इंजुरीज आहेत आणि मल्टिपल इंजुरीजमुळं तो या ठिकाणी मरण पावला, तर ती बाब सुद्धा लपवण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आज या ठिकाणी केलंय. त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी केला.
मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुख्यमंत्री मुर्दाबाद.
तद्वतच त्यांनी सांगत असताना असं सांगितलं की ज्या ज्या व्यक्तीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या तिथं जी संविधानाची शिल्पकृती होती त्याची मोडतोड केली, तो मंदबुद्धीचा होता. त्याचा दोन हजार पासूनचा रेकॉर्ड होता. आणि बोलत असताना असंही बोलले की तो आता म्हणतो की मला पछतावा आलाय. मला सांगा, तो जर मंदबुद्धीचा होता तर त्याला पछतावा कसा येऊ शकतो? या ठिकाणी येऊ शकत नाही. आणि ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी तो आला कसा? त्याला त्याच्या पूर्वनियोजित कोणी समजवलं त्या ठिकाणी? मंदबुद्धी असलेला माणूस हा केवळ बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जातो, संविधानाच्या शिल्पाची तोडफोड करतो, हे असं कसं शक्य आहे? त्याचा बोलविता धणी कुणीतरी असला पाहिजे, पण त्यालाही बगल देण्याचं काम त्या ठिकाणी झालं. सगळ्यात शेवटचा विषय की जो पोलीस निरीक्षक घोरबांड आहे, तो घोरबांड त्यांनी याच्यापूर्वी नांदेडमध्ये दलित समाजाच्या मोर्चांवर अशाच प्रकारचे हल्ले केले, लोकांवर अन्याय अत्याचार केला. नांदेडमधून आलेली गाडी त्यांनी गाडीतच लोकांना कोंबून त्यांना अरेस्ट केलं, बाहेर सुद्धा उतरू दिलं नाही. त्याला त्यांनी सस्पेंड केलं, परंतु टर्मिनेट नाही केलं आणि त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा लावला नाही. एक प्रकारे संपूर्णपणे न्यायाची वाट लावण्याचं काम राज्याच्या या विधानसभेमध्ये विद्यमान मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्यांचे आता जे भारतीय संसदेमध्ये गृहमंत्री आहेत त्यांनी परवाच्या दिवशी बाबासाहेबांबद्दल बोलत असताना डॉक्टर आंबेड आंबेडकर डॉक्टर आंबेडकरही ते म्हणाले नाही, आंबेडकर एक फैशन है, क्या आंबेडकर आंबेडकर आप करते हैं? अगर भगवान का नाम इतने बार आपने आपने लिया होता तो आपको स्वर्ग मिलता. मैं पूछना चाहता हूं अमित शाह से कि आप मोदी का नाम बार बार लेते हो, मोदी मोदी करते हो, तो आपको कौन सा स्वर्ग वहां पर मिला है?
अरे आ, आपका आपका नेता पंतप्रधान जो आज बना है वो भी भारतीय संविधान के वजह से बना है. आप बाबा साहब से इतना डरते हो कि उनके पुतलों का डर आपको है, उनके फोटो का डर आपको है, उनके विचारों का डर आपको है, उनके किताबों का डर आपको है, उनके घर का डर है आपको, उनके हर चीज का डर है बाबा साहब के नाम का आपको. तो इतना डरते क्यों हो आप? आप इसलिए डरते हो कि जिनके दिल में खोट है, जिनके दिल में पाप है, वही बाबा साहब से डरता है, कोई और नहीं डरता है. और आप बात करते हो यहाँ पर कि आप डॉक्टर आंबेडकर आंबेडकर क्यों करते हो, कहते हो? अरे हम आंबेडकर आंबेडकर क्या, जय भीम जय भीम भी करेंगे, क्योंकि बाबा साहब हमारा अस्तित्व है, हमारी अस्मिता है, हमारा सम्मान है. हमारा हाथ भी अगर काट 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 लेंगे और उसमें खून की धारा अगर बहेगी, उस धारा के हर बूंद में आपको जय भीम जय भीम जय भीम सुनने को मिलेगा. आज हम यहाँ जो भी जिंदा है, जो आपके सामने खड़े दिखते हैं, वो केवल और केवल परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी की वजह से, दूसरे किसी के वजह से नहीं. अगर बाबा साहब आंबेडकर आए नहीं होते, पिछले पांच हजार सालों से आपने दलित समाज को अपने पैरों की जूती बनाई थी, दलित समाज के कमर और लोगों के कमर में मड़के बांधे थे आप लोगों ने और घुमाया था, अन्याय अत्याचार किया था. अरे डॉक्टर साहब बाबा साहब आंबेडकर, इन्होंने आकर एक भगवान के रूप में, अगर आप भगवान को मानते हो तो भगवान के रूप में हमें हम जिंदगी दिए, हमें बनाया है. उन्होंने कभी ईश्वर को माना नहीं है, ना भगवान को माना है, उन्होंने इंसान को माना है और इंसान को ही मानते रहे बाबा साहब. और इस देश के हम लोगों को न्याय दिया है. आप कितना भी चिल्लाओगे, कितना भी बोलोगे, अरे आपके आका मोदी जी ने तो छब्बीस अप्रैल दो हज़ार दस को गुजरात का मुख्यमंत्री रहते हुए कहा था कि दलित समाज इनको अकल ही नहीं है और बाबा साहब आंबेडकर जी की कोई क्रांतिकारी नहीं थे, इनकी बात इस प्रकार से ये करते हैं, इस प्रकार का अपमान हम बिल्कुल आज सहने वाले नहीं है, क्योंकि आपने कभी सम्मान किया करना सिखाई नहीं. आपका यहाँ पर हम निषेध करते हैं. आज सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सभागृहात जात असताना बाबासाहेबांचा फोटो घेऊन सभागृहात गेलो, त्या ठिकाणी जय भीम जय भीमचे नारे लावले आणि दररोज असेच नारे आम्ही त्या ठिकाणी लावून बाबासाहेबांच्या नावाचा जप करणार आहोत. तुम्हाला किती आम्हाला आमच्यावर हल्ले करायचे असतील, अन्याय करायचे असतील, आम्हाला पोलीस कस्टडीत टाकायचे असतील, टाका, मारून टाका, पण बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. हे तर आता या देशात सुरुवात झालेली आहे. आपल्याला वाटत होतं की आपण या ठिकाणी सत्तेत आलो, सत्तेचा माज आपल्या डोक्यात चढला असेल, परंतु ही आंबेडकरी जनता लक्षात ठेवा, आता सोळा तारखेला आम्ही भारत बंद पुकारला या ठिकाणी आणि देशामध्ये सर्व लोक आम्ही सडकेवर उतरून त्या ठिकाणी अमित शहाचा राजीनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा लढा या ठिकाणी सुरू राहणार. आपण सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहोत आणि बाबासाहेब आपला जीवाचा प्राण आहे, त्यांच्यासाठी असं सातत्यानं लढत राहू. उत्तर नागपूर हे आंबेडकरी चळवळीचं मोठं केंद्र आहे. त्या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी आम्ही जे दिसतो आपल्याला, मी या ठिकाणी सांगू इच्छेन की आम्ही लोक या ठिकाणी काम करत असताना जे दिसतो आहोत, मी सांगेल की साहब जिंदगी इसलिए फाइन है, जिंदगी हमारी इसलिए फाइन है क्योंकि संविधान में बाबा साहब की साइन है. या ठिकाणी लोकतंत्र या सबसे बड़ा ग्रंथ संविधान है, जिसने इसको पढ़ लिया वही विद्वान है, ये बात आप भूल नहीं सकते. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मी आपल्या सोबत खांद्याला खांदा लावून या आंदोलनात लढणार आहे, हे आपण लक्षात ठेवावं आणि न्यायाची लढाई सातत्याने या ठिकाणी सुरू राहील. येत्या सोळा तारखेला आपण सर्व मिळून भारत बंद करू आणि पुन्हा एकदा आपली ताकद, आपली शक्ती या देशाला दाखवून देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. विधानसभेत पुन्हा मी चाललो.